नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर म्हणजे दसरा. दसऱ्याच्या दिवशी सोन्यामध्ये मोठा फेरबदल. मित्रांनो, सोने खरेदीची ही सुवर्ण संधी असणार का? तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगावे. आम्ही आजचे दर सांगणारच आहोत, पण तुमचे काय मत आहे ते पण सांगावे. मित्रांनो, आज दसऱ्याच्या दिवशी सोने एक लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, चांदीचा दर हा अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये प्रति किलोग्रॅम आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय असतील? मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाण्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख आठ हजार पाचशे चोवीस तर चांदीचा दर अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये प्रति किलोग्रॅम इतका आहे. मित्रांनो, आजच सोने खरेदी करण्याची हीच सुवर्ण संधी, कारण यापुढे दिवाळीमध्ये अजून सोने वाढण्याची क्षमता दिसत आहे.